जय भारत जय संविधान. खाजगी प्राथमिक शाळा शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी संतोष मराठे यांची वर्णी लागलेली आहे आणि अतिशय भारदस्त, मनमिळाऊ आणि सोज्वळ असं व्यक्तिमत्व सरांचं आहे. ते प्रत्यक्ष आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. सर, आपलं TV24 National News मध्ये हार्दिक स्वागत करतो. सर, आपल्याला एक अध्यक्षपदी आपण विराजमान झालेले आहात. सर्व जबाबदारी आपल्यावरती आलेली आहे आणि एक भारदस्त पद आपल्याला मिळालेलं आहे. तर या पदाच्या निवडीच्या संदर्भात आपण थोडक्यात काय सांगाल?
धन्यवाद आपल्याला. आधी आपण आमच्यासारख्या सामान्य व्यक्तीचा, तसं मी स्वतःला सामान्य समजतो, इतका सन्मान केला आणि स्वतः न्यूज 24 मध्ये बोलवलं त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. खाजगी प्राथमिक शाळा कर्मचारी सहकारी पतसंस्था ही संपूर्ण जिल्ह्याभरामध्ये आपलं कार्यक्षेत्र असलेली एकमेव संस्था आहे. जळगावला तिचं कार्यालय आहे आणि साधारणतः 44 वर्षापूर्वी या पतसंस्थेची सुरुवात झालेली आहे. आमचे आदरणीय वीरा पाटील सर यांनी हे संस्थापक त्यावेळेला होते. जळगावची एक शाळा आहे त्या सुगदेवकर प्राथमिक विद्या मंदिर, त्या शाळेचे ते अध्यक्ष शिक्षक होते, मुख्याध्यापक होते. त्यांच्या प्रेरणेतून ही पतसंस्था स्थापन झाली आणि 44 वर्षापूर्वी या पतसंस्थेचं एक छोटंसं रोप त्यांनी लावलं आणि आता तो वटवृक्ष झालेला आहे. संपूर्ण जिल्हा कार्यक्षेत्र असलेली ही प्राथमिक शाळा कर्मचाऱ्यांची, खाजगी प्राथमिक शाळा कर्मचाऱ्यांची एकमेव अशी संस्था. या संस्थेत मागील 19 वर्षापासून एका प्रवृत्तीशी झुंज देत, एका आपण ज्याला म्हणू की काही गोष्टी गैर मार्गाने त्या ठिकाणी होत असताना त्या गोष्टीला वाचा फोडण्यासाठी आपण प्रत्येक सर्वसाधारण सभेमध्ये याबाबत विषय लावून धरायचो. सर्व मित्रमंडळी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी त्यांचा पाठिंबा लाभत राहिला आणि मागील 19 वर्षापासून 2006 पासून आपण या प्रक्रियेमध्ये, इलेक्शनच्या प्रक्रियेमध्ये, निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये होतो. मागील 3 निवडणुकांपैकी प्रत्यक्ष 2 निवडणुका आपण लढलोय आणि एका निवडणुकीमध्ये माघार घ्यावी लागली. ती खरं तर दुर्दैवी माघार होती आमच्यासाठी. आणि मागच्या 8 वर्षापूर्वीच्या निवडणुकीमध्ये मात्र आम्ही ठामपणे ठरवलं आणि जी मित्रमंडळी होती त्यांच्या सहकार्याने, त्यांच्या पाठिंब्याने पुन्हा एकदा उभे राहिलो.
या प्रवृत्तीशी, चुकीच्या वाईट प्रवृत्तीशी विरोधात ठामपणे उभा आहे आणि त्या प्रवृत्तीशी लढा द्यायला कोणीतरी पुढे सरकलो आहे, असा सर्व जिल्ह्याभरात विषय झाला. आणि त्या अनुषंगाने सर्व मित्रांच्या सहकार्यानं या फेब्रुवारीमध्ये 11 फेब्रुवारीला जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये आमचं पॅनल विजयी झालं आणि त्यासाठी मी खरंच सर्व मित्रमंडळी, शिक्षक मंडळी आणि कार्यकर्ते मंडळी, संघटनेचे सर्व पदाधिकारी, विशेषतः अजितभाऊ चौधरी आणि त्यावेळेचे कार्याध्यक्ष श्यामभाऊ ठाकरे या मंडळींनी आणि त्यांच्यासोबतच्या अनेक असे मित्र आहे की ज्यांची मी आता नावं घ्यायला लागलो तर खूप वेळ जाईल, अशा सर्वच मंडळींनी खूप मोठा सहभाग आणि खूप मोठा पाठिंबा या निवडणुकीत मला दिलेला आहे. त्याबद्दल मी खूप त्यांचे ऋणी राहील.
सर, आपण एक चांगल्या प्रकारे सविस्तर अशी पार्श्वभूमी सांगितलेली आहे. सर, एक अध्यक्षपदाची आपण विराजमान झालेले आहे, अध्यक्षपदावर आपण विराजमान झालेले आहे, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. तर अध्यक्ष पदावरती आपण आपली वर्णी लागलेली आहे सर, तर आपलं फ्युचरमध्ये म्हणजे भविष्यामध्ये आपलं व्हिजन काय राहणार आहे, मानस काय राहणार आहे, काय सांगाल?
भविष्यात सर्व सभासद मंडळी जी की आता शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी अशी मंडळी या खाजगी प्राथमिक शाळांमध्ये आहे, संपूर्ण जिल्हाभर याचा कार्यविस्तार आहे. साधारणतः 100+ करोड याचा टर्नओव्हर आहे या पतपेढीचा. ही पतसंस्था संपूर्ण शिक्षक मंडळींना, शिक्षकेतर मंडळींना त्यांच्या आर्थिक अडचणींवर त्यांच्यासाठी एक कामधेनू म्हणून म्हटलं तरी काही हरकत नाही. प्रत्येक वेळेला आपण इच्छा करावी आणि तिथून ती रक्कम, आर्थिक रक्कम तिथून मिळणार. आर्थिक पाठबळ या संस्थेकडनं सर्व शिक्षकांना आहे आणि भविष्यात प्रत्येकाला त्याचा उपयोग भूतकाळातही झालेला आहे आणि भविष्यकाळातही आम्ही करून देऊ आणि जास्तीत जास्त सभासदांपर्यंत खूप चांगल्या सुविधा आणि त्याच्या संदर्भातल्या काही अडचणी असेल तर त्या सोडवण्याचा आम्ही भविष्यात प्रयत्न करू. शिक्षकांच्या व्यतिरिक्त, शिक्षकेतर शिक्षक, शिक्षकेतरांच्या व्यतिरिक्त जे आमचे कर्मचारी मंडळी आहे त्यांच्याही काही अडचणी आहे, त्यांच्या अडचणींनाही आम्ही वाट मोकळी करून देऊ किंवा त्यांच्या अडचणींनाही आम्ही सॉल्युशन म्हणून काही ना काही उपाययोजना करत राहू, जेणेकरून ज्यांच्यामुळे कर्मचारी ही जी खाजगी प्राथमिक शाळा कर्मचारी सहकारी पतसंस्था व्यवस्थितपणे रन होते आहे, ज्यांच्या जीवावर या सर्व पतपिढीचा गाळा ओढला जातोय, त्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीतही आम्ही खूप चांगला आमचा दृष्टिकोन असणार आहे भविष्यात.
सर, एक चांगल्या प्रकारे education is the foundation of human life, शिक्षण हा मानवी जीवनाचा पाया आहे. And Doctor B. R. Ambedkar says the important statement, teach unity and make struggle. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आणि शिक्षणाचं महत्त्व खूप खूप अगाध असं महत्त्व आहे. आपण चांगल्या पद्धतीने अध्यक्षपदाची धुरा सांभाळत आहात आणि आपण एक चांगल्या प्रकारचं आपल्याला या आपल्या शाळेमधून आणि आपल्या आप्तेष्टांकडून कौतुकाची थाप आपल्यावरती मारली जात आहे. तर सर, एक आपण अध्यक्षपदाची सूत्र हाती घेतल्यानंतर एक आपण शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना आपण काय आवाहन करणार?
माझं सगळ्यांना एक विनंती असेल, आव्हान म्हणण्यापेक्षा एक विनंती असेल की सर्वांनी जे जे आपण सर्व सभासद मंडळी आहे, सर्वसाधारण सभासद म्हणजे आपला एक पतपेढीचा आत्मा आहे, तेच खरं तर मालक आहे. सर्वसाधारण सभासद हे आपल्या पतपेढीचे एक आणि त्यांच्यातून जे निवडून गेलेले 17 संचालक आहेत, या 17 संचालकांना त्यांनी ती पतपेढीची कार्यभार सांभाळण्याची जबाबदारी दिलेली असते. त्या जबाबदारीसाठी आम्ही जेवढे जबाबदार आहोत तितकीच जबाबदार मंडळी ही मालक मंडळी म्हणजे शिक्षक मंडळी असणार आहे. शिक्षकांनी आपले जबाबदारीने योग्य पद्धतीने हप्ते पतपेढीकडे जमा करावेत. कुठल्याही प्रकारचा NPA होणार नाही, कुठल्याही प्रकारचे हप्ते थकीत राहणार नाही आमच्याकडून, असं पूर्णपणे जबाबदारीने पालन आपण सर्व सामान्य सभासदांनी करावं अशी मी त्यांना विनंती करणार आहे.
सर, आपण एक चांगल्या प्रकारे विनंती केलेली आहे आणि या विषयासंदर्भात आपण सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. सर, एक अध्यक्षपदाची धुरा आपण सांभाळत आहात आणि आपल्यावरती कौतुकाची थाप पडत आहे, तर आपण याचं श्रेय आपण कोणाला द्याल, काय सांगाल सर थोडक्यात?
श्रेय द्यायचं म्हटलं तर आमचे सर्व जुने सहकारी, आत्ताचे नवीन सहकारी, त्याच्यामध्ये नाव जर उल्लेख करायचा झाला तर खूप सारे नावं याच्यामध्ये येऊ शकतात, पण तरी सुद्धा काही नावं घेणं मला क्रम प्राप्त आहे. आमचे जुने सहकाऱ्यांमध्ये आदरणीय सीपा पाटील, जे खूप मोठा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे. आदरणीय श्री नखोले सर जामनेर, आदरणीय श्री माडी सर जे एरंडोलचे आहेत, ते संघटनेचे पदाधिकारी होते. सीपा पाटील सर पाचोऱ्याहून आहे, तेही संघटनेचे पदाधिकारी होते. नखोले सर जामनेरचे, तेही संघटनेचे बरेच वर्ष अध्यक्ष होते. संघटनेच्या जुन्या पदाधिकाऱ्यांपासून तर आत्ताच्या प्रत्येक तालुक्याचे अध्यक्ष आणि तिथली प्रत्येक तालुक्याची कार्यकारिणी मंडळातील सर्व सदस्य बंधू आणि भगिनी हे सर्व यावेळेला आमच्या पाठीशी होते आणि त्यांच्या पाठिंब्याच्या जोरावरच आम्ही हा पूर्ण संघर्ष उभा केला आणि त्याच्यातून विजयी झालो. त्याच्यामध्ये नावं घ्यायची झाली तर आता सध्या आमचे जिल्हाध्यक्ष संघटनेचे, खाजगी प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी महासंघाची जी आमची संघटना आहे, त्या संघटनेचे जिल्हाध्यक्ष श्री अजितदादा चौधरी, नंतर माजी कार्याध्यक्ष श्रीयुत श्यामभाऊ ठाकरे, त्यानंतर योगेश चौधरी, त्यानंतर चोपडा तालुका साधारण सुनील भाऊ पवार, नंतर असे प्रत्येक तालुक्यातले जे कार्यकर्ते होते, भुसावळ तालुक्याचे गणेशजी लोखंडे आणि या सर्वांच्या सोबत प्रत्येक तालुका कार्यकारिणी आमच्या सोबत काम करत होती. प्रत्येक तालुका कार्यकारिणीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या जीवावर ही निवडणूक आम्ही खूप ठामपणे लढलो आणि म्हणून मी या सर्वांचं श्रेय संघटनेचे सर्व तालुका पदाधिकारी आणि जिल्हा पदाधिकारी यांना देईल. निश्चितच या सर्वांचा खूप मोठा मोलाचा वाटा या विजयात आहे. त्याबद्दल मी त्यांचे कायम ऋणात राहील. आभार मानणं काही योग्य होणार नाही. मी कायमसाठी त्यांच्या ऋणात राहील.
सर, एक चांगल्या प्रकारे आपण एक सविस्तर अशी माहिती दिलेली आहे आणि आपलं चॅनल आपल्याला सहकार्य करणार आहे. सर, एक याही पुढे जाऊन सांगतो की उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी. उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी. घरट्याचे काय बांधता येईल केव्हाही, पण आकाशी झेप घेण्याची जिद्द मात्र मनात असावी. अशी उंच भरारी सर आपण मारलेली आहे आणि आपल्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. आपल्या TV24 National News तर्फे आपल्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. Jogilal Surwade, TV24 National News.